गुढीपाडवा मेळाव्यानंतर कर्जमाफी मुद्द्यावर मनसे आक्रमक होणार आहे. उद्या नाशिक जिल्ह्यातील तहसील कार्यालयासमोर मनसे कर्जमाफीच्या मुद्द्यावर आंदोलन करणार आहे. नाशिकनंतर टप्प्याटप्प्यानं संपूर्ण राज्यात कर्जमाफीसाठी मनसे आंदोलन करणार आहे. मनसे पक्षाचे प्रदेश चिटणीस दिनकर पाटील यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे.
शुक्रवारी आमचं कर्जमाफी झालीच पाहिजे आणि शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा मिळालाच पाहिजे. या दृष्टिकोनातून आमचे पूर्ण जिल्हाभर नाशिक जिल्ह्यामध्ये आंदोलन होणार आहे. त्यानंतर जे मराठी नॅशनल ज्या बँक आहे त्यामध्ये मराठी भाषेत बोललं पाहिजे, मराठी भाषेचा वापर झाला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सोमवार मंगळवारपासून आम्ही टप्प्याटप्प्याने बँकांमध्ये जाणार आहोत.
समजा त्याही नंतर.
नाही केलं तर आमचे आंदोलन चालूच राहतील जोपर्यंत कर्जमाफी होत नाही, जोपर्यंत पीक विमा शेतकऱ्यांना मिळत नाही. खूप त्यांच्यावर पाणी कधी क जास्त पडतो, कधी कमी पडतो, नैसर्गिकरित्या तो वैतागलेला आहे. शेत त्यांच्या शेतात जो माल पिकतो त्या शेतातल्या मालाला हमी भाव मिळत नाही, त्यामुळे शेतकरी हा संकटात आहे आणि त्याला मदत झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून माननीय राज साहेबांनी हा मुद्दा फार महत्त्वाचा हातात घेतलेला आहे, तो आम्ही शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत लढणार आहोत.